नमस्कार. आज मी तुमच्यासमोर माझी एक स्वरचित रचना सादर करते. चला तर पाहूया एक स्वरचित रचना. सूर्यास्ताने उजळले म्हणू की काळोख काजव्यांनी हरपले म्हणू. सूर्यास्ताने उजळले म्हणू की काळोख काजव्यांनी हरपले म्हणू. गारव्याचा पसारा पसरला म्हणू की कातरवेळ माझी सरली म्हणू. गारव्याचा पसारा पसरला म्हणू की कातरवेळ माझी सरली म्हणू. सांजवातीतुनी उसळले म्हणू, सांजवातीतुनी उसळले म्हणू की आयुष्य माझे मिसळले म्हणू. क्षणात गेले ते सुख म्हणू की, क्षणात गेले ते सुख म्हणू की दुःखाची लाट परतली म्हणू. जीवनी येते ते आवर्तन म्हणू, जीवनी येते ते आवर्तन म्हणू की प्रत्यावर्तनानंतर येणारे आवर्तन म्हणू. जीवनी येते ते आवर्तन म्हणू की प्रत्यावर्तनानंतर येणारे आवर्तन म्हणू. गोल गोल ब्रह्मांडी फिरते म्हणू, गोल गोल ब्रह्मांडी फिरते म्हणू की मोक्षाला दार असते नसते म्हणू, की मोक्षाला दार असते नसते म्हणू. सूर्यास्ताने उजळले म्हणू की काळोख काजव्यांनी हरपले म्हणू. सूर्यास्ताने उजळले म्हणू की काळोख काजव्यांनी हरपले म्हणू. अशी ही माझी स्वरचित रचना. धन्यवाद.